जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी राजवर्धन बोरसे मैदानात, गावागावात भेटी देऊन जाणून घेत आहेत समस्या. मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून येणाऱ्या काही दिवसांतच निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार असल्याने तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. जिल्हा परिषदेच्या राजकारणात एंट्री करण्यासाठी इच्छुकांकडून अनेक क्लृप्त्या लढवल्या जात असून फक्त जाहिरातबाजी करून नागरिकांची मने जिंकण्याची कोविलवानी धडपड भावी उमेदवार करताना दिसत आहेत. पण विरगाव गटाच्या मतदारसंघातील नागरिकांना सध्या एका वेगळ्याच अनुभवाची प्रचिती येत असून राजवर्धन बोरसे यांना साधा एक फोन केला किंवा आपली समस्या निराकरण झालीच असा अनुभव हेंची देही हेची डोळा जनता अनुभवत आहे. बागलाण विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन बोरसे यांच्या सामाजिक कामांच्या सोडवणुकीच्या हातोटीची सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. राजवर्धन बोरसे यांनी विरगाव गटात आपल्या उमेदवारीचे संकेत दिले असून पक्षाने उमेदवारी दिली तर आपण या भागाचे नेतृत्व करू असा युक्तिवाद केला आहे. पण उमेदवारी मिळेल तेव्हा मिळेल, ज्या गटाचे नेतृत्व आपल्याला करावयाचे आहे तेथील समस्या नेमक्या काय आहेत हे जाणून घेणं आवश्यक असल्याचं मनाशी खुणगाठ बांधत गेल्या अनेक दिवसांपासून ते नागरिकांशी संवाद साधत समस्या सोडविण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत आहेत. परतीच्या पावसाने शेतपिकांबरोबरच रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. ही बाब राजवर्धन बोरसे यांच्या गावभेटी दरम्यान लक्षात येताच क्षणांचाही विलंब न करता त्यांनी पांदण रस्त्यांची दुरुस्ती मोहीम हाती घेतली असून स्वखर्चातून रस्ता दुरुस्तीची कामे केली जात आहेत. त्यांच्या या सामाजिक दायित्वाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नवेगाव गावातील नागरिकांनी पांदण रस्त्यांच्या संदर्भात एक फोन करताच आज भल्या पहाटे राजवर्धन बोरसे यांनी नवेगाव वासियांची भेट घेत पांदण रस्त्यांची दुरुस्ती, युवकांसाठी क्रीडांगण निर्मिती केली जाईल असे आश्वासन देत नागरिकांना आश्वासित केले. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.